नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सध्याच्या डिजिटल युगामध्ये सायबर गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असून नुकतंच सायबर पोलिसांकडे जानेवारी महिन्यात कार्ड स्वॅपिंगच्या एक्कावन्न तक्रारींची नोंद झाली आहे. क्रेडिट आणि डेबिट कार्ड स्वाईप करताना फसवणुकीचे प्रकार वाढले असून यावर्षी जानेवारी महिन्यात एक्कावन्न तक्रारी सायबर पोलिसांकडे आल्या असून मागच्या वर्षभरात हा आकडा एकशे सदुसष्ट एवढा आहे. त्यामुळे क्रेडिट आणि डेबिट कार्डचा वापर जपून करावा असं आवाहन सायबर पोलिसांनी केलंय. क्रेडिट किंवा डेबिट कार्ड स्वाईप करताना कशी घ्यावी काळजी, कशी होऊ शकते फसवणूक आणि फसवणूक झाल्यास नेमकं काय करावं, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सायबर चोरटे अशी करू शकतात फसवणूक. सायबर चोर अनोळखी मोबाईल क्रमांकावरून फोन करतात आणि क्रेडिट किंवा डेबिट कार्ड विभागातून बोलत असल्याचं भासवतात. सायबर चोरट्यांकडून वेगवेगळ्या ऑफर्स आहेत, इन्शुरन्स संपला आहे अशी कारणे देऊन कार्डची माहिती मागितल्या जाते. सायबर चोरांकडून लिंक पाठवून अप्लिकेशन डाउनलोड करायला सांगितलं जातं व ते डाउनलोड केलं की तुमच्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस सायबर चोरांना मिळतो. त्यानंतर सायबर चोरटे तुमच्या खाजगी माहितीचा वापर करून तुमच्या बँक खात्यातून परस्पर पैसे ट्रान्सफर करू शकतात. सायबर फसवणूक झाल्यावर काय करावं आणि सायबर फसवणूक होऊ नये यासाठी काय घ्यावी काळजी, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सायबर फसवणूक झाल्यास काय कराल? तुमच्यासोबत सायबर क्राईम घडल्याचं कळल्यास crime cyber dot Pune at the rate N I C dot in या ईमेल I डीवर तक्रार नोंदवून cyber crime dot G O V dot in या राष्ट्रीय सायबर रिपोर्टिंग पोर्टलवर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. सायबर क्राईम तक्रार नोंदवण्यासाठी एक नऊ सहा शून्य हा हेल्पलाईन नंबर वापरू शकता. याशिवाय सात शून्य पाच आठ सात एक नऊ तीन सात एक किंवा सात शून्य पाच आठ सात एक नऊ तीन सात पाच या मोबाईल नंबरवरूनही तुम्ही तक्रार नोंदवू शकता. याशिवाय जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊनही सायबर गुन्ह्यांची तक्रार नोंदवता येते. कशी घ्याल काळजी? कोणत्याही ऑफर किंवा प्रलोभनाला बळी न पडता अनोळखी लिंकवर क्लिक करू नये. अनोळखी व्यक्तीला बँकचे खाते, क्रेडिट किंवा debit card, O T P अशी कोणतीही माहिती देऊ नये. कोणत्याही अनोळखी ॲप्लिकेशनवरून लोन घेऊ नये. तुमच्यासोबत सायबर फसवणूक होऊ नये यासाठी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन सायबर पोलिसांनी केलंय.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.